धुळे शहरासाठी माजी आमदार फारुक शहा यांनी शहरातील विविध शाळांसाठीच्या जागेवर अतिक्रमण होत होते, अशा जागेवर वॉल कंपाऊंड करून त्या भागातील शाळांना आणि ओपन स्पेसला संरक्षक केले व लोकांना एक संरक्षित जागा म्हणून उपलब्ध करून दिली. यासाठी माजी आमदार फारुक शहा यांनी आमदार असताना करोडो रुपयांचा निधी वॉल कंपाऊंड, ओपन स्पेसला सुरक्षित भिंत तयार करून अनेक भागाची जागा लोकांसाठी उपलब्ध करून दिली. याच्यात एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक तेरा, फिरदोस नगर, सर्वे नंबर तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन, फायनल प्लॉट क्रमांक सहासष्ट येथे खुल्या जागेचं वॉल कंपाऊंड करणे या पंचवीस लाखांचे काम पूर्ण होऊन त्याचे लोकार्पण करण्यात आले. याचबरोबर माजी आमदार फारुक शाह यांनी धुळे शहरातील national high school, Hajjan Saira high school, Alera high school व शहरातील विविध भागातील मोकळ्या जागेस वॉल कंपाऊंड करून दिले आहे. त्याचे लवकरच लोकार्पण करण्यात येणार आहे. माजी आमदार फारुक शहा हे आमदार नसताना सुद्धा त्यांचे पूर्वीचे जे करोडो रुपयांचे काम शिल्लक आहे ते आज पूर्णत्वास येत आहेत आणि ते लोकांच्या लक्षात येत आहे. याबाबत प्रिन्सिपल अफन सर यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की धुळे शहरात विकासासाठी फक्त आणि फक्त माजी आमदार फारुक शाह यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले व आमच्या शाळांना संरक्षक वॉल कंपाऊंड करून दिले, याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. या कार्यक्रमाला नगरसेवक मुख्तार बिल्डर, नगरसेवक सरफराज अन्सारी, नगरसेवक कांतीलाल दालवाले, दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, इलियास सर, मोहसिन खाटीक, माजिद पठाण, माजिद अन्सारी, फैसल अन्सारी, इक्बाल शाह, समीर खान, सलमान शेख, मुजफ्फर खाटीक, रईस मंसुरी, कलीम अन्सारी तसेच या कार्यक्रमाचे आयोजक सचिव अफान हाजी, प्राचार्य चाहत मॅडम, चेअरमन जाहिद सर व शेकडो नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.